MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सेवानगर सरदारनगर कदेर व्यंकटेशनगर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी. साईड पट्ट्यावर असलेले अतिक्रमण काढून साईड पट्ट्या रिकाम्या करण्याची मागणी. उमरगा तालुक्यातील कदेर येथील व्यंकटेशनगर ते ग्रामपंचायत कार्यालय कदेर व सरदारनगर तांडा सेवानगर तांडा ते भुसनी रोड या भागातील व मार्गावरील गावातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी मार्गाची दुरुस्ती तसेच रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्यात यावे, रस्त्याच्या बाजूला कडेला असलेल्या झाडेझुडपे काढण्यात यावीत अशी मागणी वाहनचालक आणि ग्रामस्थांनी केली आहे. या पाच वर्षात एकदाही साईड पट्ट्या काढण्यात आल्या नाहीत, याकडे कोण विशेष लक्ष देणार का? या मागणीचा विचार करून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे प्रस्ताव सादर करण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते विकास जाधव, श्याम चौधरी यांनी दिली. परंतु जिल्हा परिषद बांधकाम विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग यावर नेमका काय निर्णय घेते याकडे गावातील लोकांचे लक्ष लागून राहिले आहे. भुसनी मार्गे व जाणारा रस्ता सेवानगर सरदार कदेर भागातून जातो. गावातील अरुंद रस्त्यावरून अवजड वाहनांची वाहतूक वाढल्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी निर्माण होते. रस्त्याच्या दुतर्फा झालेले अतिक्रमण या समस्येसाठी कारणीभूत असल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. म्हणून ज्या भागात कोंडीचा प्रश्न निर्माण होतो त्या ठिकाणी रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे तसेच वाहतूक सुविधा सुरळीत करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.